नमस्कार. राज्यात पुन्हा वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. राज्यात वादळी पावसाची शक्यता IMDने वर्तवली आहे. IMDने वर्तवलेल्या अंदाजानुसार 50 ते 60 किमी वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. IMDने दिलेल्या माहितीनुसार पुढील 2 दिवस पश्चिम बंगाल, ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये काही तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. पुढील 48 तास जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राजस्थानमध्ये देखील पावसाचा इशारा देण्यात आला असून हवामान विभागानं जारी केलेल्या इशाऱ्यानुसार राजस्थानच्या अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार दिल्लीमध्ये या काळात जोरदार वारं वाहणार असून तापमान 34 अंश सेल्सिअसपर्यंत राहणार आहे. तर झारखंडमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात बोलायचं झाल्यास महाराष्ट्रात हवामान विभागाकडून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील 2 दिवस जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात पावसाची शक्यता. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार विदर्भात आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यांना आज येलो अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आज विदर्भातील अमरावती, वाशिम, नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात येलो अलर्ट तर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नागपूरमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे.